आज आपण मस्त असा झटपट खारीचा प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य, तर मी इथे दोन कप गव्हाचं पीठ घेते. हे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही वाटीचं पण प्रमाण घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे मी थोडी कसुरी मेथी घेते, कसुरी मेथी घेतलेली आहे थोडीशी. त्याच्यानंतर आपण इथे जिरा आणि काळे तीळ पण घेतलेले आहेत आणि थोडासा ओवा, आपण थोडासा ओवा पण घालूया याच्यामध्ये. काळे तीळ घातलेले आहेत, थोडासा आता ओवा पण घालूया चवीनुसार. जिरं घातले, काळे तीळ घातले, कसुरी मेथी घातलेली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं त्याच्यात, चवीनुसार आपण मीठ पण घातलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये दोन टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. मी टेबलस्पून बोलले, दोन टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आपल्याला. आणि आता हे पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहोत, पण खूप असं घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही करायचं आपल्याला. छान असा गोळा झाला पाहिजे आणि खूप असा रगडायचा पण नाही आपल्याला. आता हे मी पीठ असं मळून घेते. आपला गोळा मळून तयार झालेला आहे. खूप घट्ट पण नाही मळायचा, खूप पातळ पण नाही मळायचा. थोडंसं आपण तेल लावून घेऊया याला. आता याला काय आपल्याला ठेवायचं वगैरे नाहीये, लगेच याच्या पातळ अशा चपात्या करून घ्यायच्यात आपल्याला. याचे आपल्याला भाग करायचे आठ. हे चार भाग झाले, आता परत याचे चार भाग करायचे आपल्याला. हे बघा, हे बघा, आपले चार असे भाग केलेले आहेत, आपले आठ भाग झालेले आहेत आणि आपल्याला चार पातळ आठ चपात्या अशा पातळ पातळ लाटून घ्यायच्या आहेत या उंड्याच्या. हा उंडा करताना असा असा करून फार असं त्याला पाहिजे असं मसाज वगैरे नाही करायचा, असा असा करून आपल्याला लाटून घ्यायची आहे पातळ अशी चपाती. आता याची आपण पातळ अशा आठ चपात्या लाटून घेऊया. हे बघा, छान आपले आठ पीस कापले होते, त्याच्या अशा मी पातळ चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. एकदम जेवढं जमेल तेवढं पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे, पण त्याआधी आपण साठं करून घेऊया. इथे मी दोन चमचे पोह्यांचे चमचे असतात ना, त्याने मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याच्यात आपल्याला एक चमचाभर तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि थोडंसं एक चमचाभर आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. एक चमचाभर आपण गव्हाचं पीठ घालूया. असे एकूण आपण चार चमचे घातलेले आहेत आणि त्याच्यातच आता आपल्याला थोडंसं तूप आपण ग तो तूप घ्यायचं आहे आपल्याला आणि तूप थोडंसं गरम करायचं आहे. आता मी दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, आपल्याला साठं बनवायचं आहे, तर ह्याच्यात मी घालते. आपल्याला जेवढं लागेल तेवढंच आपण घेऊया. ते छान खलवून घ्यायचं आपल्याला. जर घट्ट होत असेल तर आपण अजून थोडंसं तूप घालून पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. ते छान नाही घट्ट आहे अजून, तर आपण थोडंसं आणखीन घालूया. म्हणजे मला दोन टेबलस्पून तूप याच्यामध्ये लागलंय. आपण याच्यात दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा गव्हाचं पीठ असं घातलेलं आहे. आणि हे आता आपलं साठं तयार झालेलं आहे. तर आता काय करायचं, आपण एक एक चपातीला हे साठं लावून घ्यायचंय. असं पूर्ण साठं आपल्याला लावून घ्यायचंय व्यवस्थित. आता याच्यावर आपण दुसरी चपाती घालूया. चपाती आपल्याला पातळच लाटून घ्यायच्या.
आता याच्यावर पण आपण साठं लावून घेऊया. अशा चारही चपात्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तुम्ही याच्यावर पाहिजे तर साठं लावल्यानंतर पीठ थोडं असं भुरभुरू शकता. असं छान लावून घ्यायचं आपल्याला. आपल्या चारही चपात्यांना झालेला आहे साठं लावून. आता काय करायचं, आपण इकडून फोल्ड करायच्या, इकडून थोडं साठं लावून घेऊया. आपण चारच घेतलेल्या आहेत चपात्या, पुढचा चार नंतर घेऊया. आता इकडून पण आपल्याला फोल्ड करायची आहे अशी. आता आपण इकडून फोल्ड करूया. आणि ही अशी फोल्ड करूया याच्या. हे बघा, म्हणजे काय होतील आपल्या लेअर सुटतील. असे जर असले ना की आपले लेअर सुटतील. तर आता हे काय करायचं, आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा हा गोळा. तर आता आपण हा, तुमच्याकडे कॉईल पेपर असेल तर कॉईल पेपर घ्या किंवा बटर पेपर घ्या. हा छान आपल्याला पॅक करायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये. तर आता हा फ्रीजमध्ये ठेवूया. हे बघा, छान आपल्या फ्रीजमध्ये सेट झालेला आहे. जवळजवळ वीस एक मिनटं तो फ्रीजमध्ये होता आणि आता तो छान आपल्याला मस्त असा लाटून घ्यायचा आहे. भरपूर आता तो कडक झालेला आहे. थोडंसं पीठ लावायचं आपल्याला आणि तो आता आपण छान असा चौक लाटून घेऊया. तो छान माझा असा लाटून झालेला आहे. जास्त जाड नाही, जास्त पातळ लाटायचा नाही. आणि आता आपण असे चौकोनी तुकडे करून घेऊया, म्हणजे चौकोन कापूया आपण. हे पीस पण आपण नंतर छान असे तळून घ्यायचे.
हे बघा, एवढा मी जाड असा ठेवलेला आहे. हे बघा, आणि आता याचे आपले हवे तसे छान शंकरपाळीसारखे पीस करायचे, पण मी चौकोनी करणार आहे. हे बघा, आता परत आपण असे हे बघा मस्त असे आपले चौकोनी तुकडे झालेले आहेत. हे बघा छान असे झाले. आता आपण हे तळून घ्यायचे. हे बघा छान असे आपले झालेले आहेत. हे बघा, आता आपण तळून घेऊया. आता आपण तेल तापत ठेवलं, पण हे कसं माहितीये कडकडीत गरम नाही करायचं. थोडंसं झालं गरम की आपण हे सोडायला घ्यायचं, नाही तर काय होईल, कडकडीत गरम केलं तर मग ते पटकन जळू शकतं. जेवढ्या बसतील तेवढ्या आपण घालूया याच्यामध्ये. खूप आपण तेल तापून घेतलं तर मग ते आपण टाकल्या टाकल्या पूर्णपणे ते लाल होऊन जाईल आणि मग ती खारी आतून कच्ची राहील. तर आता आपण एवढे घातलेले आहेत आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, जेणेकरून आपली खारी मस्त अशी लेअर आली पाहिजे खारीला आपल्या गव्हाच्या. तर घाई करायची नाही, एकदम स्लो गॅसवर आपण खारी मस्त आपण तळून घेणार आहोत. आता त्याला असे वर बुडबुडे यायला लागले आहेत आणि जेव्हा ती खालून होईल तेव्हा ती वरती आपोआप येईल. आपण आपल्याच मस्तपैकी आपल्या स्वतःच्या घरी तेलातल्या तेलात केलेल्या खारे चवीला तर खूपच सुंदर लागतात. बाजारापेक्षा तुम्ही अशा करून नक्की बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तुम्ही याच्यामध्ये मी आता कसुरी मेथी वगैरे घातलेली आहे, तर मग कसुरी मेथी तर आपण चव छान लागते. तुम्हाला कसुरी मेथी नसेल घालायची तर नुसता ओवा वगैरे घातला, जिरा घातला तरी चालेल. हे बघा आता वरती यायला लागलेल्या आहेत त्या. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आपल्याला. हे बघा आता सगळ्या बरोबर यायला लागलेल्या आहेत त्या.
छान त्यांना पदर सुटले पाहिजेत खारीला आपल्या. घाई करायची नाही आहे आपल्याला. गॅस एकदम स्लो, परत सांगते मी. तुम्ही पाहू शकता बघा खारीला छान असे पदर सुटलेत. हे बघा मी दाखवते तुम्हाला, मस्त असे पदर लेअर सुटलेत बघा छान असे. हे बघा, हे बघा ही तर पूर्ण निघूनच आली आहे, इतके छान पदर सुटलेत त्याला. हे बघा, हे बघा छान असे लेअर सुटलेले आहेत. घाई करायची नाही तळते वेळी. आणि छान अशी निथळून घ्यायची. तुम्ही बघा, हे बघा ले मस्त असे लेअर आलेले आहेत. हे बघा आता असेच आपण दुसरे पण तळ घ्यायचे हे करून. तर दुसरे पण मी सोडते. वाव, किती सुंदर बघा खारी झाली आहे. आता असेच आपण दुसरे पण होऊन द्यायचे, घाई करायची नाहीये. हे बघा छान आता आपली सगळी खारी तळून मस्त झालेली आहे. हे बघा मस्त अशी कुरकुरीत दिसते ती. आता ही सगळी आपण छान एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा छान आपली अशी खारी मस्त अशी घरगुती अशी खारी तयार होऊन आलेली आहे. करायला सोपी आहे, शिवाय आपण आपल्या घरातल्या तेलापासून करतो, त्याच्यामुळे भेसळचं काही प्रश्नच येत नाही. आणि कधीतरी अशी क करून बघा न नक्की तुम्ही खारी, आणि खायला पण तितकी ती छान लागते. आणि मग कशी वाटली तुम्हाला ही डिश? आवडली तर नक्की snehalata's lifestyleवर जाऊन नक्की याची रेसिपी बघा. तर मी एक तोडून पण दाखवते तुम्हाला कशी झाली आहे. हे बघा आतमध्ये पण छान असे पापुद्रे सुटलेत, गव्हाची आहे ती खारी, छान असे लेअर आलेले आहेत. हे बघा मस्त असे लेअर सुटलेले आहेत खारीला, आणि कुरुम कुरुम पण लागते बघा, छान अशी कुरकुरीत पण झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय, धन्यवाद.